मुंबईच्या वैष्णवी बाबरच्या प्रकरणाला मात्र अखेर शेवटी पूर्णविराम भेटला आहे, कारण की वैष्णवी बाबरचा मृतदेह सापडला आहे. कारण की चोवीस वर्षीय आरोपी वैभवने खारघरच्या जंगलात वैष्णवीला संपवलं. त्यानंतर त्याने एक कोड ठेवला होता. अखेर शेवटी त्या कोडचं रहस्य पोलिसांनी हुडकून काढलं आहे. त्यातूनच सर्व वास्तव उघडकीस आलं आहे. कारण की वैष्णवी बाबर हे बारा डिसेंबरला घरातून बाहेर पडले. त्याच दिवशी कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये वैष्णवीच्या आईने बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. त्याच दिवशी जुईनगर रेल्वे स्टेशनच्या रुळावर वैभवचा मृतदेह सापडला. त्याने आपलं आयुष्य ट्रेनच्या समोर संपवलं. वैभवच्या मृत्यूची नोंद करण्यात आली आणि चौकशी विशेष टास्क फोर्सची नेमणूक करण्यात आली होती. तसेच वैभवने जीवन संपण्याआधी त्याच्या मोबाईलमध्ये एक नोट लिहून ठेवली होती. त्यात त्याने वैष्णवीला संपवल्याचं सांगितलं. आपणही आपलं जीवन संपवत आहे. तसेच मोबाईलवरच्या नोटमध्ये वैभवने एल झिरो वन आणि पाचशे एक हा कोड लिहून ठेवला होता. पोलीस बरेच दिवस या कोडचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करत होते, कारण की वैष्णवीची हत्या तर तिचा मृतदेह कोठे आहे याचा शोध पोलिसांना लागत नव्हता. अखेर एल झिरो वन पाचशे वन हा वन खात्याच्या झाडावर लिहिलेला क्रमांक असल्याचं समजलं. वन खात्याने जंगलातील झाडांना हे नंबर दिले होते. ज्या झा झाडावर L zero L zero one आणि पाचशे एक हा क्रमांक होता तिथे पोलीस पोहोचले. पोलिसांनी सर्व काही तपासल्यानंतर त्या झाडाच्या जवळच मात्र वैष्णवीचा मृतदेह आढळला.